निवडणूक आयोगाच्या निकालानुसार आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, नाव आणि चिन्ह आता अजित पवारांकडे असणार आहे. मात्र पक्ष फुटल्यानंतर वाद फक्त पक्षाचा किंवा चिन्हाचा असतो का तर नाही. त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे पक्षाची संपत्ती. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवारांकडे गेलेलं आहे. आता संपूर्ण राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांकडे आलाय म्हटल्यावर राष्ट्रवादी संपत्ती यामध्ये मुंबई आणि दिल्लीतील पक्षाचं कार्यालय, विविध जिल्ह्यातील पक्षाचे ऑफिसेस, पार्टी फंड सगळ्यांचंच काय होणार? या सगळ्यांची वाटणी कशी होणार? पाहूया या व्हिडिओतून. सुरुवात करूया राष्ट्रवादी पक्षाच्या महाराष्ट्र व दिल्लीतील ऑफिसपासून. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर आता संपूर्ण राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांकडे गेलेला आहे. त्यामुळे पक्षाचे मध्यवर्ती कार्या कार्यालय असलेले फाकरीस हाऊस, बोलार्ड इस्टेट, मुंबई येथील राष्ट्रवादी भवनावर अजित पवार दावा करू शकतात. हे कार्यालय शासनातर्फे पक्षाला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे अजित पवार इथं या कार्यालयावरही दावा करू शकतात. बलार्ड इस्टेट भागात शासनाने राज्यात मान्यताप्राप्त अनेक पक्षांना कार्यालये दिली आहेत. दोन हजार तेवीसपर्यंत राष्ट्रवादी गेली अनेक वर्ष कनिंग लेन, रविशंकर शुक्ला मार्ग, नवी दिल्ली इथं पक्षाचं हे कार्यालय होतं. पण पक्षाचा राष्ट्रीय दर्जा गेल्यानंतर हे कार्यालय खाली करावं लागलं होतं. त्यानंतर अजित पवार गटानं सेव्हन्टी नाईन नॉर्थ एव्हेन्यू इथं कार्यालय उघडलं, तर शरद पवार गटाने एक्क्याऐंशी लोधी स्ट्रीट इथं नवीन कार्यालय सुरू केलं. त्यामुळे दिल्लीत प्रत्येक गटाकडे स्वतःचं कार्यालय असल्यानं कोणताही वाद. पुण्याचे राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप शरद पवार गटात राहिले होते. पुण्यातल्या कार्यालयाचा भाडेकरार प्रशांत जगताप यांच्या नावानं असल्यानं पक्षाचे पुण्यातील कार्यालय हे शरद पवार यांच्याकडेच राहिलं. आता पक्ष अजित पवारांना मिळाला असला तरी पुण्याचे कार्यालय मात्र शरद पवार गटाकडेच राहणार आहे. पक्षाच्या विधिमंडळातील कार्यालयाचं काय होणार हा देखील प्रश्न आहे. डिसेंबरमध्ये पार पडलेल्या अधिवेशनाची स्थिती पाहिली तर नागपूर विधानसभ विधानभवनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेससाठी तीन केबिन राखीव ठेवण्यात आल्या होत्या. यापैकी पहिली केबिन उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी होती. दुसऱ्या केबिनवर अजित पवार गटाचे अनिल पाटील यांची पाटी होती, तर तिसऱ्या केबिनवर शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांच्या नावाने पाटी लावली होती. मात्र पुढच्या काही वेळात तिथल्या कर्मचाऱ्यांनी आव्हाडांच्या नावाची पाटी काढून टाकली. त्यामुळे हे ऑफिस नेमकं कुणाचं, अजित पवार गटाचं की शरद पवार गटाचं, यावरून वाद निर्माण झाला होता. पण आता पक्ष अजितदादांना मिळाल्यामुळं विधिमंडळातील पक्ष कार्यालय हे देखील अजितदादांनाच मिळणार आहे. यानंतर प्रश्न राहतो तो पार्टी फंडचा. पक्षाची सर्वात महत्त्वाची संपत्ती असते ती म्हणजे पार्टी फंड किंवा पक्षाला मिळालेली देणगी. राजकीय पक्षांना तीन मार्गाने देणगी मिळते.
एक असते इलेक्ट्रॉल बॉन्ड्स, दुसऱ्या प्रकारची देणगी येतात ते म्हणजे कॉर्पोरेट्स किंवा कंपनीच्या माध्यमातून आणि तिसऱ्या प्रकारच्या देणग्या असतात कॅशमध्ये. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सच्या रिपोर्टनुसार दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दोनशे एकतीस कोटी रुपयांच्या देणग्या मिळालेल्या आहेत. दोन हजार एकोणीस वीस या आर्थिक वर्षात राष्ट्रवादीला साठ कोटी रुपये देणगी मिळालेली होती, तर दोन हजार वीस एकवीस साली सव्वीस कोटी सव्वीस लाख आणि दोन हजार एकवीस बावीस या साली अठ्ठावन्न कोटी एवढी देणगी मिळाली होती. यामुळे या सगळ्या पैशांवर आता अजित पवार हक्क सांग सांगू शकतात. पण हा पक्ष निधी अजित पवारांकडे लगेचच ट्रान्सफर होण्याची शक्यता नाही. तो निधी कोणाच्या नावावर जमा आहे? राष्ट्रवादी पक्षाच्या नावानं असलेल्या बँक खात्यात निधी जमा असेल तर बँकेत कोणाच्या स्वाक्षरीने तो निधी काढला जाऊ शकतो, हे सगळं बघावं लागणार आहे. बँक खातं फक्त राष्ट्रवादी पक्षाच्या नावावर असेल तर त्यांचे सर्व अधिकार सध्या तरी अजित पवार गटाकडे असणार आहेत. त्यामुळे अजित पवार गट अर्ज करून निधी त्यांच्याकडे ट्रान्सफर करण्याची मागणी करू शकतात. तसंच अजित पवार गट पक्षाच्या बँक खात्यावर आपले प्रतिनिधी देखील नेमू शकतो. याशिवाय पक्षाचे निधी ट्रान्सफर करताना पक्षाच्या घटनेत याबाबत काय लिहिलंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादीच्या घटनेत कलम छत्तीसमध्ये आर्थिक बाबींबद्दल सांगितलेलं आहे. त्यानुसार पक्षाला मिळालेला फंड राष्ट्रीयीकृत बँकेच्या एका खात्यात असेल. हे खातं पक्षाच्या अध्यक्ष, खजिनदार आणि सचिव या तिघांपैकी कोणाही दोघांकडून संयुक्तपणे चालवलं जाईल. आता पक्ष अजित पवारांकडे असल्यानं ते पक्षाचे अध्यक्ष आहेत, तर सुनील तटकरे हे पक्षाचे खजिनदार आहेत. सध्या तरी तांत्रिक तांत्रिकदृष्ट्या पक्षाच्या निधीवर अजित पवार गटाचाच हक्क आहे. पण शरद पवार गट निवडणूक आयोगाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागणार आहेत. त्यामुळे सुप्रीम कोर्ट याबाबत काय निकाल देणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकनाथ शिंदे यांना शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळाल्यानंतर एकवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली होती. यामध्ये एकनाथ शिंदे पक्षाची संपत्ती किंवा पार्टी फंडवर दावा सांगणार नसल्याचं म्हटलं होतं. अजित पवार देखील अशाच प्रकारे पक्षाच्या मालमत्तेवरील दावा सोडतील का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. याबद्दलची तुमची काय मते आहेत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.